मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बिजासन घाटात शिरपूर तालुका पोलीस चौकीसमोर 20 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी सुमारे 4 वाजता भीषण अपघात झालाय. उतारावर अचानक ब्रेक फेल झाल्याने दोन ट्रकांची जोरदार धडक होऊन एकाचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण किरकोळ जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार अलीराजपूर इथून पावडर भरून हैदराबाद दिशेने जात असलेला MH 27 BX 0456 हा ट्रक बिजासन घाटातील उतारावर अचानक ब्रेक फेल झाल्याने अनियंत्रित झाला. अनियंत्रित ट्रकने पुढे जात असलेल्या RJ 50 GA 5634 क्रमांकाच्या ट्रकला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात राहुल राजपूत, वय 30, राहणार विदिशा, मध्य प्रदेश, हा ट्रकच्या कॅबिनमध्ये गंभीर जखमी अवस्थेत अडकला, तर सहचालक अखिलेश सबुराम बेलवशी, वय 31, इटारसी हा किरकोळ जखमी झालाय. अपघाताची माहिती मिळताच शिरपूर तालुका पोलीस, महामार्ग पोलीस तसेच स्थानिक ग्रामस्थांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलंय. कॅबिनमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढण्यासाठी तब्बल 2 ते 2.5 तासांपर्यंत दोन क्रेनच्या मदतीने अतोनात प्रयत्न करण्यात आले. मात्र तोपर्यंत राहुल राजपूत याचा मृत्यू झाला होता. दरम्यान बचाव कार्य सुरू असताना महामार्गावर दोन्ही बाजूंनी मोठी वाहनांच्या रांगा लागून वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. पुढील तपास व कार्यवाही शिरपूर तालुका पोलिसांकडून सुरू आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.